नमस्कार. तालुक्यामधील दिव्यांग लाभार्थी फिरत्या दुकानापासून राहणार वंचित. प्रतिनिधी, संग्रामपूर. दिव्यांग बांधव स्वावलंबी होण्यासाठी शासनाने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या फिरत्या वाहनावरील दुकान मोफत उपलब्ध करून देण्याची योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दिव्यांगांनी 4 जानेवारीपर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याचे सूचित करण्यात आले आहे. परंतु अद्यापही या योजनेची तालुक्यातील दिव्यांगांसह नागरिकांना माहिती नाही. त्यामुळे तालुक्यातील दिव्यांग लाभार्थी या योजनेपासून वंचित राहण्याची दाट शक्यता आहे. फिरत्या वाहनावरील दुकान या योजनेला 10 जून 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून या योजनेची अंमलबजावणी दिव्यांग वित्त व विकास महामंडळ यांच्या स्तरावरून सुरू आहे. दिव्यांग व्यक्तींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे तसेच त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, सर्वसामान्य व्यक्तींप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या परिवार कुटुंबासमवेत जीवन जगण्यास सक्षम करणे हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेचा लाभ राज्यातील गरजू दिव्यांग व्यक्तींना मिळण्यासाठी व नोंदणी व अर्ज करण्यासाठी 3 डिसेंबर रोजी पोर्टल कार्यान्वित करण्यात आले आहे. दिव्यांग व्यक्तींकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यासाठी लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. या लिंकद्वारे दिव्यांग व्यक्तींना ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी 4 जानेवारी सकाळी 10 वाजेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त दिव्यांग व्यक्तींनी घ्यावा असे आवाहन दिव्यांग वित्त व विकास महामंडळाच्या जिल्हा व्यवस्थापकांनी केले आहे. परंतु तालुक्यामधील संबंधित अधिकाऱ्यांनी या योजनेची माहिती तालुक्यातील दिव्यांगांसह नागरिकांना दिली नाही. त्यामुळे असंख्य दिव्यांग बांधव या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. 4 जानेवारीपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन. शासनाने अर्जासाठी मुदतवाढ द्यावी. संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्यात दिव्यांगांसाठी ज्या काही योजना येतात त्यांची पुरेपूर माहिती प्रशासनाकडून दिव्यांग बांधवाला दिली जात नाही. तसेच आतापर्यंत तालुक्यातील दिव्यांगांना अनेक योजनांचा लाभ मिळाला नाही.
दिव्यांगांसाठी फिरते वाहनावरील दुकान मोफत उपलब्ध करून देण्याची योजना शासनाने सुरू केली, परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी दिव्यांगांना प्रशासनाकडून कुठलीच माहिती देण्यात आली नाही. त्यामुळे या योजनेचा लाभ दिव्यांगांना घेता यावा यासाठी शासनाने अर्ज करण्याची मुदत वाढवून द्यावी. नारायण महाले, तालुका अध्यक्ष, दिव्यांग संघटना. दिव्यांगांना लाभच मिळत नाही. शासन निर्णय निर्गमित झाला असून तालुक्यातील अपंग हे योजनेच्या प्रतीक्षेतच आहेत. दिव्यांगांना ग्रामपंचायतमधून जी मदत मिळते ती मदत सुद्धा घरपट्टी व पाणी करात कपात केली जाते. कोणत्याच प्रकारच्या योजनेचा लाभ दिव्यांगांना मिळत नाही. अमोल गाळकर, दिव्यांग. धन्यवाद.